मागच्या वर्षी खूप आस्वासनं होती शेतकऱ्याचे की पैसा येईल पैसा येईल अजून अद्याप आलो नी तिल करायचे चक्र मारून मारून आम्ही थकलो शेतकरी तिथे गेलो तुमचे पैसे मुंबईला गेले तर तो मागील जो दुष्काळग्रस्त परिस्थिती या वर्षी पण तशीच आढळते बहुतेक कारण की एवढा देवाने ओला दुष्काळ केला तर सगळे पिकं पाण्याखाली आलेत आणि सरकाराने काहीतरी याची दक्षता घ्यावी सरकारला माझी कडकडीची विनंती मागच्या वर्षाचे अद्याप पैसे आले नाही याचे आमचे जे शेती जे येणार होते दुष्काळग्रस्त परिस्थिती या वर्षी ओला दुष्काळामुळे परत तेच परिस्थिती येते काही ना काही ऍक्शन घ्यावी सरकारला माझी खूप कळकळीची विनंती धन्यवाद आज ही परिस्थिती दादा आज शेताची शेतकऱ्याची हालात भयानक खराब झाली मागच्या वर्षी दुष्काळ नाही दिला या वर्षी ओला दुष्काळ झटका देतोय सरकार लक्ष देत नाही आश्वासन देतोय उद्या टाकू परवा टाकू काही मिळत नाही तुटपुंजी देत आहेत काही उपयोग होत नाही आज परिषद तुराची मुंग मूग लागले ते पाण्यामध्ये तूर आहे ती पाण्यात सर्व पिकं पाण्यात आज असं वाटतंय गाव ओला दुष्काळ पडेल शेतकऱ्याला का अपमात त्याचा प्रसंग येईल हा फार मोठा भयानक प्रसंग आहे शेतकऱ्यावरती याचा काय होईल सरकार शासनाने थोडा शेतकऱ्यांचा विचार करावा आणि त्यासाठी काहीतरी त्यांनी तुटपुंजी योजना तरी द्यावा असं सरकारला विनंती करतोय शासनाला की काहीतरी त्यांनी मदत करावी आम्हाला त्याचे पर्याय नाही आम्हाला अपमहत्या केल्याशिवाय दुसरा पर्याय राहणार नाही याच्यामध्ये